रखरखत्या उन्हामध्ये जेवण जेवण्याची अजिबात इच्छा नसताना सुखद अनुभव म्हणजे काय असेल तर हा असा इतका मस्त आंब्याचा रस. आंबा ओळखण्याची खास ट्रिक पाहणार आहोत. हा आंबा बघा अगदी वरून छान दिसत आहे, जरासुद्धा याला डाग नाहीये, तरीसुद्धा हा आंबा आतून खराब आहे. हा असा खराब आंबा ओळखण्याच्या ट्रिकसह आज आपण मिक्सरशिवाय किंवा लाईटशिवाय हा असा इतका मस्त एकसंध रस कसा तयार करू शकतो. आंब्याचा रस ठेवल्यानंतर थोड्या वेळाने काळा होतो, पण तो होऊ नये यासाठी आपण एका नैसर्गिक वस्तूचा वापर करून जरासुद्धा काळा न पडणारा aamras कसा बनवायचा ते पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हे असे छान पिकलेले आंबे घेतलेले आहेत. शक्यतोवर अगदी छान असे पिकलेले आंबे घ्यावे. हा आंबा बघा सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित पिकलेला आहे. देठाच्या भागाकडे आपण थोडंसं वास घेऊन पाहिलं तर पिकलेल्या आंब्याचा वास लगेच जाणवतो. त्यानंतर ह्या खालच्या बाजूला असं दाबून पाहायचं आणि जर तिथे खड्डा झाला तर याचा अर्थ तो आंबा व्यवस्थित पिकला आहे आणि आतूनही तो आंबा चांगला आहे. आंबा खराब कसा आहे तो ओळखण्याची ट्रिकसुद्धा आपण पुढे जाऊन पाहणार आहोत. पण आंब्याचं बघा इथे असा खड्डा दिसत असेल याचा अर्थ हा आंबा आतून व्यवस्थित पिकलेला आहे आणि तो खराबसुद्धा नाही आहे. आता बघा हे सगळं असं या आंब्याला असं चीक लागलेलं आहे. यासाठीच आपल्याला हे आंबे मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत. मिठाच्या पाण्यात बुडवल्यामुळे यावरची सगळी धूळ, माती, कचरा निघून जातो, आंबा निर्जंतुक होतो, त्याचबरोबर आंब्यामध्ये जी उष्णता असते तीसुद्धा कमी होते. हे आपण आंबे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि मी तुम्हाला खराब आंबा कसा ओळखायचा ते दाखवते. हा आंबा पहा सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित पिकलेला आहे आणि याला कुठेही डाग लागलेला नाही आहे. पण हा जो खालचा भाग असतो ना तिथे आपण दाबून पाहिलं तर बघा तिथे खड्डा न होता तो भाग पुन्हा असा फुगून वर येतोय. याचा अर्थ हा आंबा आतून खराब आहे. याकरता आपण हा आंबा चिरून पाहूयात, म्हणजे मी सांगितलेली ही जी ट्रिक आहे ती खरंच आहे का हे पाहूयात. तर बघा आतून हा आंबा खराब आहे, याचा अर्थ जिथे आपण टोकाला खालच्या बाजूला दाबून पाहतो तो भाग पुन्हा उभारून वर आला की तो आंबा खराब आहे असं समजावं, आणि जर तिथे खड्डा तसाच राहिला तर आंबा आतून छान आहे. आता आपण पाणी घेणार आहोत. मी हे साधं माठातलं पाणी घेतलेलं आहे, थोडंसं थंडच पाणी घेतलं तर अगदी बरं होईल. आता देठ बुडलं जाईल असं आपण आंबे यामध्ये बुडवून ठेवणार आहोत. मी आता सध्या 3 आंब्यांचाच रस करणार आहे, त्याकरता मी इथे हे तिन्ही आंबे या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत. हे मिठाचं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे जीवजंतू काही असेल तर सगळे ते निघून जातील आणि आंबे आपले निर्जंतुक होतील. साधारण अर्धा तास तरी हे मी असे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आंबासुद्धा अगदी गार झालेला आहे, यामधली उष्णता बऱ्यापैकी कमी झालेली आहे आणि जो काही चीक किंवा माती कचरा जे लागलेलं असेल ना ते सगळं असं पाण्यामध्ये आंबा भिजत ठेवल्यामुळे सगळं निघून जातो आणि आंब्याची उष्णतासुद्धा कमी होते.
त्यानंतर हे आंबे एखाद्या सुती कापडाने असे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत, कुठेही पाण्याचा अंश शिल्लक राहता कामा नये. त्यानंतर याचा हा देठाचा भाग असा काढून घ्यायचा आणि जर जमलं तर हे या पद्धतीने असं साल ओढून काढायचं आहे. बघा, हे असं साल जरी काढलं ना तरी काही फारसा गर असा याला निघून येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला ही पद्धत आवडत असेल तर या पद्धतीने जरी साल काढलं तरीही चालेल, किंवा मग जसं आपण नेहमी बटाट्याचा साल काढतो किंवा कुठल्याही फळांचा साल काढतो असं या पद्धतीने काढलं तरीही चालेल. अगदी सहजपणे वरचं हे साल निघून येतं. किंवा मग हे जे आपल्याकडे सोलाणं असतं त्या सोलाण्याने जरी काढलं तरीही चालेल. कुठल्याही पद्धतीने साल काढलं तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने सगळ्या साली काढून घ्यायच्या. बघा, अगदी पातळ साल असं निघालेलं आहे. आता आपण रस कसा बनवायचा ते पाहूयात. रस बनवण्यासाठी किंवा आपण ज्या भांड्यामध्ये रस साठवून ठेवणार आहोत ते भांडं शक्यतोवर काचेचं घ्यायचं, कुठल्याही धातूचं घ्यायचं नाही. म्हणजे धातू आणि आंब्याचा रस यांची रासायनिक प्रक्रिया होते आणि आंब्याचा रस प्रामुख्याने काळा पडतो. आता इथे मी ही चाळण घेतलेली आहे जी आपण पुरणासाठी वापरतो ती, आणि त्यामध्ये हे साल काढलेलं आंबा जो आहे तो असा चोळून घ्यायचा आहे. बघा, सहजतेने असं फक्त गोल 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 आपल्याला यावर फिरवायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटांमध्येच आहे ना आपला रस लगेच निघून येतो. एक आंबा असा आपल्याला करण्यासाठी साधारण 1 ते 1.5 मिनिट लागतो. आपला 3 आंब्यांचा रस करण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिटाचा कालावधी अगदी पुरेसा आहे. तिन्ही आंब्यांचा रस इथे व्यवस्थित काढून झालेला आहे आणि बघा, कोळीलासुद्धा अजिबात आपला गर चिकटलेला नाही आहे. अगदी छान अशी स्वच्छ आपला हा बाठासुद्धा झालेला आहे, म्हणजे आपला जरासुद्धा रस वाया जात नाही. आता हा सगळा चाळणीला लागलेला रस असा काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण लाईटशिवाय मिक्सरशिवाय हा रस तयार करू शकतो आणि हा रस आपण मिक्सरमध्ये न केल्यामुळे हा काळासुद्धा पडत नाही. मिक्सरमध्ये रस गरम होतो आणि तो बऱ्याचदा काळा पडतो. हा आपला असा इतका मस्त एकसंध रस तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. आंबे कितपत आंबट आहेत किंवा गोड आहेत त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पिठी साखर घालू शकता. मी इथे 3 चमचे पिठी साखर घालणार आहे. आंब्याच्या आंबटपणावर किंवा गोडपणावरती तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. सगळीच साखर यामध्ये मिसळून घेतली. पिठी साखर घालण्याचं कारण फक्त एवढंच की पटकन मिसळली जाते. साधी साखर वापरली तरीही चालेल, पण तिला विरघळण्यासाठी थोडा जास्तीचा वेळ लागतो. आता आपला हा आंब्याचा रस बनवून तयार तर झाला आहे, पण हा काळा पडू नये म्हणून आणखीन काय काय आपण काळजी घेऊ शकतो.
तर सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या भांड्यामध्ये साठवायचं आहे ते भांडं काचेचं असावं. यामध्ये स्टीलचं किंवा कुठलंही चमचा घालून ठेवायचा नाही, म्हणजे कुठल्याही धातूशी या रसाचा संपर्क आला नाही पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही अशी कोय यामध्ये घालून ठेवायची. हा असा आंब्याचा बाठा यामध्ये घालणं हीच ती खास ट्रिक आहे की ज्यामुळे आंब्याचा रस आपला जरासुद्धा काळा पडत नाही. आता आपल्याला जर हा फ्रीजमध्ये ठेवायचा असेल तर यावर आपण झाकण ठेवायचं आणि असंच्या असं हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हा रस अगदी 2 ते 3 दिवस जरी ठेवला ना तरीसुद्धा तो काळा होत नाही. आता मी तुम्हाला थोडा वेळाने हा रस दाखवते. साधारण बघा एक 7 ते 8 तासानंतर मी तुम्हाला हा रस दाखवते, पण जरासुद्धा हा रस काळा पडलेला नाहीये. हा असा aamras बनवण्याच्या या साध्या सोप्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या किंवा यापूर्वी माहीत होत्या का हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला ही आजची aamras बनवण्याची पद्धत कशी वाटली हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.